साताऱ्यामधल्या एका जवानाचा मृत्यू झाला. अगदी त्याच्या मुलीचा 8 तासापूर्वी जन्म झाला होता आणि त्या जवानाचा अपघात झाला. पण हा अपघात नेमका कसा झाला, या अपघाताची नेमकी कारणे काय आहेत आणि pramod jadhav जे सुट्टीवर घरी आले होते, आपल्या स्वतःच्या बायकोची डिलिव्हरी होणार होती आणि एवढ्यात त्यांचा अपघात कसा होतो, त्याच दिवशी अपघात कसा होतो, याच्या मागची खरी कारणं काय आहेत, घात आहे की अपघात आहे, हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये थोडक्यात समजावून घ्यायचं आहे. नेमकी ही घटना कशी घडली आणि घटना काय आहे. तर तुम्ही जर या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज खास तुमच्यासाठी घेऊन येत राहत असतो. मंडळी, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या घटना आजपर्यंत आपण ऐकलेल्या आहेत आणि आर्मीमध्ये जे जवान आहेत, आर्मीमध्ये जे लोक आहेत, त्या जवानांच्या बाबतीत तर आजपर्यंत अतिशय दुःखद घटना हे आपण पाहिलेल्या आहेत. वेगवेगळे जवान कशा प्रकारे सीमेवर लढताना मरतात आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देताना अवघा भारत देश हा गहिवरतो. मात्र आपल्या महाराष्ट्रातला एक जवान जो सुट्टीवर येतो आणि स्वतःच्या बायकोला सांभाळायचे, स्वतःच्या बायकोची डिलिव्हरी करायची, त्या जवानाला स्वतःची आई नाहीये आणि आई नसल्या कारणामुळे तो जवान म्हणजेच हे जाधव साहेब घरी आले. घरी आल्यानंतर स्वतःच्या बायकोची काळजी घेऊ लागले, सगळं काय झालं. मात्र त्या दिवशी बायको डिलिव्हरी होणार होती आणि त्याच दिवशी बायको डिलिव्हरी झाली, पोरगी झाली. पोरगी झाल्यानंतर 8 तासानंतर एका आयशरने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली जाते आणि त्यांचा तिथंच जागीच मृत्यू होतो. इतकी वेदनादायी घटना घडली की अवघा महाराष्ट्र गहिवरला आणि या जवानाला कुठेतरी श्रद्धांजली अर्पण करू लागला आणि श्रद्धांजली अर्पण करताना स्वतःच्या लेकीनं सुद्धा अवघ्या 8 तासामध्ये जी लेक जन्मली त्या लेकीनं शेवटचा निरोप आपल्या बापाचा घेतला. अवघं आयुष्य वेचलं, आयुष्यामध्ये फक्त भारत देशासाठी काम केलं, स्वतःच्या देशासाठी जवान हे लढले आणि स्वतःला कुठेतरी वीर मरण हे त्यांनी आता पत्करलेलं आहे किंवा त्यांच्या नशिबी हे वीर मरण आलेलं आहे. अगदीच या जवानांचा किंवा या जवानाचा संसार उघडा पडला आणि कुठेतरी महाराष्ट्र पुन्हा एकदा या देशप्रेमी जवानाला श्रद्धांजली अर्पण करताना भावूक झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र याच्यामध्ये काही घातपात आहे का किंवा याच्यामध्ये कशा प्रकारची घटना घडली, तर याच्यामध्ये कुठेही घातपाताचा विषय आलेला नाही किंवा अजून हा तशी काही बातमी समोर आलेली नाही, माहिती समोर आलेली नाही. मात्र जी माहिती समोर येते त्या माहितीनुसार जो आयशर होता तो भरधाव वेगाने धावत होता आणि त्यांची जी टू व्हीलर होती त्यांना येऊन त्यांची जोरदार धडक झाली आणि वीर जवान सुट्टीवर असताना म्हणजे ते रजेवर आले होते आणि त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला. पण त्यांचा मृत्यू जरी रजेवर असताना झाला तरी सुद्धा आपले जे काही इंडियन आर्मी आहे त्या आर्मीनं त्यांना जी इंडियन आर्मीनुसार कशा प्रकारे त्यांना मानवंदना दिली जाते, एखादा जवान जर मृत्यू पावला तर कशा प्रकारचे मानवंदना दिली जाते, त्याचप्रमाणे pramod jadhav या साताऱ्याच्या जवानाला सुद्धा वीरवंदना दिली गेली आणि त्यांना अंतिम संस्कार त्यांच्यावर करण्यात आले. मात्र त्यांची पत्नी जी होती ती गहिवरून आली होती आणि कुठेतरी स्ट्रेचरवर दवाखान्याच्या जे काही आपलं म्हणतो गाडा, त्या गाड्यावर होती आणि त्या गाड्यावरून त्या ताईनं ठाव फोडला आणि एक प्रकारे आपल्या नवऱ्याला म्हणत होती शेवटला की अहो उठा ना, आपल्याला मुलगी झाली आहे, उठा ना. पण मुलगी झाली आहे किंवा मुलगा झाला आहे हे ऐकण्याच्या अवस्थेमध्ये pramod jadhav नव्हते आणि त्यांना त्या ठिकाणी वीर मरण आलेलं होतं. आणि या ठिकाणी या सगळ्या गोष्टी घडल्या असताना महाराष्ट्र आज पुन्हा एकदा भावूक झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती आपल्याद्वारे त्यांना खरंच भावपूर्ण मनापासून श्रद्धांजली आणि आयुष्य वेचलं आपल्या देशासाठी, आपल्यासाठी त्यांनी स्वतःचं मरण हे स्वतःचं जीवन हे दान दिलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही श्रद्धांजली वाहू शकता कमेंट बॉक्समध्ये आणि या जवानाबद्दल, या इंडियन आर्मीबद्दल सुद्धा बऱ्याच घटना आजपर्यंत ऐकल्या, मात्र ही अतिशय दुर्दैवी घटना म्हणावी लागेल आणि कुठेतरी महाराष्ट्राला मन हेलावून टाकणारी ही घटना समोर आलेली आहे. आणि या घटनेमध्ये जे काय आहे ते आता सर्व सत्य समोर आलेलं आहे. मात्र अजून काही घातपाताचा विषय जर आला, सत्य जर वेगळं असलं तर नक्कीच तुम्हाला कळवण्याचा प्रयत्न करेल. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.